महापालिकेच्या वतीनं विशेष स्वच्छता मोहीम 4.0 अंतर्गत सोलापूर शहरातील मुख्य रस्त्यांची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे.
स्वच्छ आणि सुंदर शहर ही सोलापूरची ओळख व्हावी यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या नियंत्रणाखाली विशेष स्वच्छता मोहीम 4.0 सोलापुरात राबवण्यात येत आहे. या अंतर्गत छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, विश्रांती चौक ते रूपाभवानी चौक, बलिदान चौक ते विश्रांती चौक, 70 फूट चौक ते आकाशवाणी केंद्र दोन्ही बाजू, नई जिंदगी ते रुद्रमणी चौक दोन्ही बाजू, अशोकनगर ते RTO office, Mahavir चौक ते पत्रकार भवन, रंगभवन चौक ते सात रस्ता या भागात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पत्रकार भवन इथं सुरू असलेल्या मोहिमेत सहभाग नोंदवला. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, मुख्य सफाई अधिकारी नागनाथ बिराजदार यांच्यासह इतर अधिकारी, आरोग्य निरीक्षक, कर्मचारी यांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, रूपाभवानी चौक ते धरमकाटा चौक ते तुळजापूर रोड फ्लायओव्हर, चिराग भवन ते दयानंद कॉलेज दोन्ही बाजू, आकाशवाणी केंद्र ते बनशंकरी चौक, पंपा इंडस्ट्रीज ते लोकमत प्रेस, दावत चौक ते बनशंकरी चौक, पत्रकार भवन ते मोदी पोलीस चौकी, सात रस्ता ते जुना एम्प्लॉयमेंट चौक या भागातही स्वच्छता मोहीम घेण्यात आली. रस्त्यावरील अनधिकृत फेरीवाले बसणार नाहीत याची दक्षता घेणं, रस्त्यावरील अनधिकृत खोकी अतिक्रमण काढणं, रस्त्यावरील धूळ काढणं, लाईट पोलवरील बोर्ड स्टिकर काढणं, वाढलेलं गवत काढणं, रस्त्यावरील आजोरा काढणं, झाडांच्या फांद्या छाटणी, दोन्ही बाजूंवरील फुटपाथवरील स्वच्छता करणं, कचरा काढणं ही कामं यावेळी करण्यात आली. या संपूर्ण मोहिमेसाठी मुख्य आरोग्य निरीक्षक 8, आरोग्य निरीक्षक 48, स्वच्छता कर्मचारी 280, JCB, dumper, compactor, कचरा संकलन वाहनं, पाण्याचे टँकर यांच्यासह अद्ययावत यंत्रणा कार्यान्वित होती. ही मोहीम 27 जूनपर्यंत सुरू राहणार असून या मोहिमेत घनकचरा विभाग, विभागीय अधिकारी, उद्यान विभाग, अतिक्रमण विभाग, संगणक विभाग यांचा सहभाग राहणार आहे.